आपण सध्या नंदगिरी किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि सध्याला जर हा किल्ला बघितला तर हा चकाचक आपल्यासमोर हा किल्ला आलेला पाहायला मिळतो. म्हणजे पूर्वीचा हा किल्ला जर पाहिला तर झाडाझुडपाने हा वेढलेला किल्ला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु हा हे किल्ला पूर्णत्वास आणण्याचा आणि चांगल्या पद्धतीनं स्वच्छ करण्याचं आणि पुन्हा हे किल्ला पूर्वीचा जसा होता त्या पद्धतीनं करण्याचं काम नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार म्हणून ही टीम जी आहे या टीमच्या माध्यमातून हा किल्ला व्यवस्थित करण्याचं, साफसफाई करण्याचं, स्वच्छतेचं काम करण्याचं हाती या टीमनं हाती घेतलेला आहे. ही टीम सध्या आपल्यासोबत आहे. नेमकं ही टीम काय सांगते? सर, ही जी तुम्ही नंदगिरी किल्ल्याची जी टीम आहे किल्लेदार म्हणून, ही किती जणांची टीम आहे आणि कशा प्रकारे काम करतात?
सुरुवातीला ही टीम आमच्याकडं साठ लोकांची होती, परंतु काही कारणास्तव आता जे आपण म्हणता ना की जे टिकले ते मावळे आणि गेले ते कावळे, अशा पद्धतीने काही लोकांची भूमिका या ठिकाणी आम्हाला दिसायला पाहायला मिळाली होती. तर आता जे आहे मागच्या एक महिन्यापासून तीस लोकांची टीम या ठिकाणी काम करत आहे आणि ते स्टँड आहेत. म्हणजे जरी Nanded ला कुठलाही किती मोठं जरी संकट आलं तरी ही किल्लेदारांची टीम, तीस लोकांची टीम इथून हटणार नाही. आणि शासन दरबारी आमचे प्रयत्न चालू आहेत की या किल्ल्याला चांगलं मूळ स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी. त्या उपरोक्त ही जी मोहीम आहे ही मोहीम आजच्या एक दोन दिवसात किंवा आठ दिवसात तयार झालेली नाही. ह्या मोहीमकरिता मागच्या सहा सात महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत. आणि विशेष म्हणजे कुठलीही मोहीम सुरू करताना त्याला कोणीतरी सुरुवात करणारा व्यक्ती लागतो, उद्घाटक लागतो किंवा सुरुवात करून देणारा व्यक्ती लागतो. तसे ह्या मोहिमेला सुरुवात करण्यासाठी Nanded येथे श्री सुरोज गुरव साहेब हे डी वाय एस पी म्हणून कार्यरत झाले. त्यांनी मे महिन्यात जेव्हा इथे आले होते त्यावेळेस पाहिलं की बाबा त्यांना किल्ल्याचा वेड आहे, त्यांचं एक पुस्तकही आहे माझं गडप्रेम म्हणून. आणि त्या अनुषंगाने त्यांना जेव्हा कळालं की Nanded मध्ये एक किल्ला आहे, त्यांनी पहिली भेट जेव्हा जूनमध्ये सहा तारखेला जून महिन्यात इथे आले आणि किल्ल्याला पाहिलं तर त्यांना स्वरूप दिसलं की हा फक्त काटेरी झुडपं, त्याच्यानंतर इथं पूर्ण घाणीचं साम्राज्य आणि दारूच्या बाटल्या, असं पूर्ण घाण एकदम, म्हणजे इथं जे आता मूळ स्वरूप तुम्हाला दिसत आहे त्याच्या दहा टक्केही स्वरूप दिसत नव्हतं. मग त्यांनी काही मावळे जम जमवले, ज्यामध्ये हे जे नंदगिरीचे किल्लेदार तुम्हाला आज दिसत आहेत ते अगोदर वीर सैनिक ग्रुपमध्ये काम करत होते आणि आताही करतात. परंतु आणि यांची ज्यावेळेस यांच्यासोबत त्यांची मीटिंग झाली साहेबांची, तर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही ह्या किल्ल्यावर काम करण्यासाठी इच्छुक आहात का?
तर ह्यापैकी एक चाळीस लोकांना तयार झाले आणि त्यांनी ती टीम बनवली आणि तेव्हापासून हे कार्यरत आहेत. मागच्या सहा महिन्यापासून हे रविवारचा एकही रविवार चुकवत नाहीत. सकाळी आठ वाजतापासून बारापर्यंत, कधी कधी तर पूर्ण रविवारचा पूर्ण दिवस ह्या कामामध्ये हे गुंतून जातात. त्या व्यतिरिक्त हे त्यांचे स्वतःचे व्यवसाय करतात. कोणाचं काही शॉप आहे, कोणी नोकरी करते, कोणी विद्यार्थी आहेत. अशी ही सगळी संघ हे आमचं संघटन आहे. मी स्वतः देखील पोलीस खात्यात आहे. मलाही याबद्दलची आवड आहे. मी साहेबांना प्रेरित होऊनच या कार्यात आलो आहे आणि आता समोर हे कार्य आमचं चालू आहे आणि ह्या किल्ल्यासाठी आम्ही समोरही अशाच पद्धतीने प्रयत्नशील राहू आणि किल्ल्याकरिता जे जे काही करता येईल, स्वच्छता मोहीम त्याच्या व्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटी पण करण्याचे आमचं मानस आहे. त्या व्यतिरिक्त रविवारच्या दिवशी Nanded सिटीच्या व्यतिरिक्त बाहेरचे जे तालुक्यातील काही आम्हाला समन्वय झाला काही लोकांचा, ते देखील म्हणतायत की आम्हाला Nanded चा किल्ला पाहायचा आहे. आम्हाला ह्या हा जो किल्ला आहे, ज्याप्रमाणे कंधारचा किल्ला आहे, माहूरचा किल्ला आहे, तसं ह्या Nanded चा मूळ जो ज्याच्या नावातच Nanded आहे, नंद आहे, म्हणजे नंदगिरी, ज्या नावातच नंद आहे, त्या किल्ल्याला एक मूळ स्वरूप देऊन इथं पर्यटन चालू करायचं आहे. आणि आम्ही लोकांना बऱ्याच वेळा आवाहन केलेलं आहे. आम्ही इंस्टाग्रामच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या सर्व साधनांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला आहे आणि नक्की आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे. सर्व नांदेडकरांना आम्ही पुन्हा एकदा आव्हान देतो, आवाहन करतो की तुम्ही या आणि हा किल्ला अवश्य पहा.
अगदी आपण यांनी सांगितल्याप्रमाणेच की जे नंदगिरी किल्ल्याचं तुम्ही काम करताय गेली सहा महिने झाले, परंतु सरांनी सांगितल्याप्रमाणे कंधारचा किल्ला असेल, परंतु नंदगिरी किल्ल्याचाच पूर्णत्वास म्हणजे की हे स्वच्छतेचं काम असेल किंवा हा जो किल्ला आहे इथं प्र शस्त्र प्रदर्शन भरत आहे, मग ही सगळी काही संकल्पना आहे ती कुठून सुचली आणि नंदगिरीच का किल्ला निवडला?
नंदगिरीच किल्ला निवडाचा उद्देश हा होता की हा किल्ला त्याची शेवटची घटिका मोजत होता. या किल्ल्याचा उद्धार करणं हा आमचं लक्ष होतं. ते लक्ष आम्ही पूर्ण करण्यासाठी मोहीम हाती घेतलेली आहे आणि प्रदर्शन भरवण्याचा मुख्य उद्देश हा आमच्या मुलामधूनच निर्माण झालेला. आम्ही असंच किल्ल्यावर एका दिवशी बसलो होतो आणि बसल्या बसल्या संकल्प आम्हाला सुचला की हा संकल्प केला तर आपला किल्ला घराघरात पोहोचेल. ह्या उद्देशाने आम्ही पुढे संकल्प केला आणि प्रदर्शन भरवलं. प्रदर्शन भरवण्याच्या तात्पर्यातून ही तोफसुद्धा उभी टाकली. ही तोफ कोणतीही मदत न घेता आमच्या दहा ते बारा किल्लेदारांच्या एकीच्या बळावर आम्ही तोफ या कट्ट्यावर उभा केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जे आता सांस्कृतिक कार्यक्रम भरणार आहे, Nanded प्रशासनातर्फे भव्य दिव्य त्याचं आयोजन होणार आहे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात. आणि जेव्हा किल्ल्याचं काम सुरू होतं त्यावेळेस भरपूर प्रमाणात आम्हाला इथं म्हणजे साहित्य सामग्री उपलब्ध नव्हती. Nanded मधील भरपूर दानवीर लोकांनी आम्हाला वस्तू, साहित्य किंवा जेवणाचे वस्तू असो, आम्हाला भरपूर प्रमाणात दान केल्या.
ते ठीक आहे, पण नंदगिरीच किल्ल्याचं काम हाती का घ्यावंसं वाटलं?
नंदगिरी किल्ल्याचंच काम, कारण की हा Nanded चा वैभवशाली वारसा आहे, हा ऐतिहासिक वारसा आपल्याला लाभलेला आहे, त्याचं जतन आपण केलं पाहिजे, इतिहासाच्या साक्ष Nanded ला दिसल्या पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही किल्ला हाती घेतलेला आहे.
ओके. यांनी ज्याप्रमाणे म्हणलात की पुढचं भविष्य पाहून किंवा नंदगिरी किल्ल्याचा इतिहास माहिती व्हावा, लोकांना माहिती व्हावं म्हणून आम्ही ही संकल्पना राबवतोय. परंतु जर करता नंदगिरी किल्ल्याला तुम्हाला जर करता पर्यटन स्थळ बनवायचं असेल तर तुमची पुढची अहवाल काय आहेत, पुढची भूमिका काय, काय करणार आहात पुढे?
आम्ही मंत्रालयाशी पत्रव्यवहार केलेला आहे. हा जो किल्ला सध्या आहे तो पुरातत्व विभागाकडे आहे आणि जर जर याला सांस्कृतिक किंवा पर्यटन वारसा मिळवायचा असेल तर आम्हाला पुढे पत्रव्यवहार करून शासनाशी बोलणी करावी लागेल आणि आमचीही तशी बोलणी चालू आहे. आम्ही आमचा पत्रव्यवहार नियमितपणे सुरू करत असतो आणि आत्ता मंत्रालयापर्यंत आप आपली ही गोष्ट गेलेली आहे. पुढचे जे निकाल असतील ते आपल्या बाजूने नक्कीच येतील, पण आमचा सध्याचा मानस हा आहे की आम्ही आमच्या प्रयत्नातून ते दाखवून देऊ. जोपर्यंत आपण शंभर टक्के काम करणार नाही तोपर्यंत शासन आपल्यामध्ये दखल घेणार नाही. ते काम आपण पूर्णत्वाला जेव्हा नेऊ तेव्हा शासन नक्कीच दखल घेऊन आपल्या ना Nanded ला पर्यटनाचा वार वारसा देईल आणि निधीसुद्धा आपल्या किल्ल्याला येईल, हे माझे मत आहे.
आत्ता सरांनी सांगितलं सुरुवातीला त्याप्रमाणे एक पन्नास जणांची टीम, तीस ते पन्नास जणांची टीम तुमची या नंदगिरी किल्ल्याच्या कामासाठी काम करते. परंतु यासाठी लागणारा जो काही खर्च असेल, हा हे जे नियोजन नियोजन आहे ते कशा प्रकारे मॅनेज होतं, काय सांगाल?
अ, किल्ल्याची पहिल्यांदाच जी आम्ही भेट घेतली ते सहा ते सात महिन्याखाली घेतली, तेव्हा सूरज गुरव असतील, एस पी साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे सुरू झालं. आणि निधी असा आम्ही काही कुठून आणला नाही. आमचं कार्य बघून खूप जण आले Nanded मधले, मोठे मोठे लोक आले, त्यांनी स्वतःहून आम्हाला काही गोष्टी पुरवल्या, जसं खोरे असतील, फावडे असतील, हां न- टोपले असतील, वेगवेगळे अवजार आहेत, मशीन आहेत, हे त्यांच्याकडून आम्हाला भेटत गेलं. आणि अ, ह्याला आम्ही असं विशेष काही प्रयत्न केले नाहीत की लोकांनी आम्हाला येऊन पैसे द्यावं किंवा हे कार्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आम्ही आमचं काम सुरू करत राहिलो आणि सूरज गुरव सरांच्या मार्गदर्शनाखाली हे चालत राहिलं.
अगदी आपण पाहू शकतो की हा जो नंदगिरी जो किल्ला आहे तो किल्ला जर आपण पाहिला तर नव्यानं उभं टाक टाकतो की काय असं आपल्याला वाटायला लागतं. कारण पूर्वीची जर करता या नंदगिरी किल्ल्याची अवस्था पाहिली तर झाडाझुडपांना हा वेढलेला नंदगिरी किल्ला आपल्याला पाहायला मिळत होता. म्हणजे की या ठिकाणी दारूच्या बाटल्या असतील की वेगवेगळी घाणीचं साम्राज्य या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळत होतं. परंतु नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार म्हणून ही जी टीम काम करते या टीमच्या माध्यमातून हे जो नंदगिरी किल्ला आहे हा किल्ला नव्यानं उभारण्याचं काम या टीमच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.